म्हटलं असं?
दीपाली बी आणि राकेश बी. आणि आता काय बोलते, तुमच्याकडे आहेत ना अंडे बिंडे, तुम्ही त्यावर यूज करा.
तू मागितलं होतं त्यांना?
हम्म.
काय अंडे? तर काय बोलले?
सध्या तुमच्याकडे आहेत तर ते खा ना, नंतर देऊ मग.
हा, मग नंतर ना बघू नाही दिल्यावर. गावाकडच्या माणसांची गोष्ट वेगळी. आपण गावाकडचे, आपण मिळून बॅटून खाऊन एका भाकरीत चार जण, हा आपला स्वभाव आहे. प्रत्येकाचाच असा स्वभाव असेल असं आहे का?
हे खाण्यासाठी इतकं मरमर करू लागले.
आणि आपण त्याच्यातून आलोय.
अरे पाहिल्यापासून मी 10 रुपये किलोनी जे गोसाई असतात का, त्यांचं पीठ मागून आणत होते. आळ्या झालेलं पीठ खाल्लेलं आहे आम्ही, एक एक भाकरी करून पुऱ्या परिवाराने. वावरातल्या भाकऱ्या उरून आणत होती माझी आई. मला काय फरक पडायला? आणि कोणी पण येऊन म्हणाले तुला जमत नसन, काय होत असेल तर सांग.
काही कोणाची दयामाया नकोय. आपण काय दयेवर आलो ना.
एक आठवड्याची तर बात आहे, आपण महिना काढायला आहे.
त्यामुळे निराश नको होऊ.